bhandara जिल्ह्यातील pavni तालुक्यातील विरली खंदार गावातून एक धक्कादायक आणि गंभीर प्रकार समोर आला आहे. एक ट्रॉली माती उचलली तर गुन्हा, पण 6 ते 7 फूट खोल खड्डा खोदूनही grampanchyat मोकळी. कायदा फक्त सामान्य आणि गरीब नागरिकांसाठीच आहे का, असा संतप्त सवाल आता गावकऱ्यांकडून विचारला जात आहे. सामान्य नागरिकांनी चुकूनही एक ट्रॉली माती उचलली तर mahsulvibhag आणि पोलिसांकडून तात्काळ गुन्हा दाखल होतो. मात्र bhandara जिल्ह्यातील pavni तालुक्यातील विरली खंदार गावात तब्बल 6 ते 7 फूट खोल खड्डा खोदूनही grampanchyat, सरपंच आणि ग्रामसेवकांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. विरली खंदार येथे जनसुविधा योजनेअंतर्गत शोक सभागृहाचे बांधकाम जुलै 2025 पासून सुरू आहे. मात्र या बांधकामाच्या अगदी शेजारीच पाणी साठवण्याच्या नावाखाली अत्यंत खोल, मोकळा आणि असुरक्षित खड्डा खोदण्यात आला आहे. हा खड्डा कोणत्याही संरक्षण भिंतीशिवाय खुला ठेवण्यात आला असून तो आज संपूर्ण गावासाठी जीवघेणा सापळा ठरत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी आधीपासूनच पाण्याचे टँकर उपलब्ध असताना नव्याने खड्डा खोदण्याची गरज काय होती, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. गावात मोठ्या प्रमाणावर मुरुम चोरी झाल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. तसेच महिला सरपंच असल्या तरी प्रत्यक्ष कारभार त्यांच्या पतीकडून चालविला जात असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत.
मी विरली खंदार येथील विस्तारी रामकृष्ण ब्राह्मणकर येथे रहिवासी असून श्री प्रमोद मेंढे, उपसभापती pavni, यांनी माझ्या अंगावर एकाएकी गाडी आणली आणि मला मारण्याची धमकी दिली. मी पोलीस स्टेशन अड्याळ इथे रिपोर्टसुद्धा केली, पण त्याची योग्य चौकशी झालेली नाही आहे. आणि ह्या गावामध्ये अवैध धंदे जोरात सुरू करतो. ज्यांनी अवैध धंदे केले त्यांच्यावर हा कारवाई करतो आणि धाक दाखवतो. आणि ह्या गावामध्ये गुंडगिरी प्रवृत्तीचा माणूस असल्यामुळे याच्या विरोधात कोणी बोलायला समोर येऊ शकत नाही. करता याची योग्य ते चौकशी करण्यात यावी. प्रमोद मेंढे, उपसभापती विरली खंदार, हा नेहमी अवैध रेती, अवैध मुरुम घरी जमा करतो आणि कोणालाही विकतो. तरी याची चौकशी योग्य ते करावी, अन्यथा आणि पोलीस स्टेशनलासुद्धा मी त्याबद्दल बातमी दिली, त्याबद्दल त्यांनी योग्य चौकशी करावी, हीच माझी आग्रहाची विनंती.